जय शिवराय मित्रांनो, तर मी घरी बसल्या बसल्या बंद पडलेल्या बॅटरीला देऊन टाकलं नवीन जीवनदान बरं का. पहिले तर त्या बॅटरीतला घेतला आपण गड्डा काढून, गड्डा काढल्याच्या नंतर घेतला त्याची किट काढून, त्याला एक बटन सुद्धा बसवलं आणि चार्जिंग कॉड बी बसवून दिला बरं. आणि याची चार्जिंग पण एक रात्रभर सारखी टिकती बरं का, काहीच वांदा नाही. आणि हे दिवसात एवढा उजेड मारायला म्हणल्यावर संध्याकाळचा किती मारत असेल हे तुम्ही विचार करा. आणि आज सकाळी सकाळी मस्त ऊन बी पडलं होतं बरं का. म्हणलं आज ऊन पडलं म्हणल्यावर आज डवरे बी मारून घेऊ आपण. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे बैल नाही तर पण आपल्याला बैल देणारे बी काय माणसं कमी नाहीत बरं का. मेंढ्यावाले आपल्या नेटीच राहतात तर त्याच्यावाले बैल घेऊन आलो आपण. आणि हे असे बुटं तुम्ही गावाला जायला वापरत असाल पण आमचा पॅटर्न थोडा वेगळा आहे बरं का. आम्ही शेतात असे बुटं वापरतो. आणि आपण या मॅडमला आता नेमकं दूध पाजलं, ज्या वाटीतील दूध पाजलं त्याच वाटीलीनं लातन फेकलं बरं का. हे सगळं जाऊ द्या म्हणलं, पण आज आपली हळद निंदायला बाया पण यायला तर बायाला पाणी पण नेऊन ठेवून लागेल म्हणलं. आता हळदीत आपल्याला हंडा आणून ठेवला आणि असं पक्क त्याचं मुंडकं बांधून ठेवलं बरं का. आणि लगेच आलो 360च्या स्पीडनं कोठ्यावर, म्हणलं पहिले आपल्याला मोबाईल चार्जिंगला लावू द्या. आणि आता हे घ्या पाहून आपण जे करायला जातो ते उलटच काम होतं. आता सगळी आपण तयारी करून ठेवली ना, आभाळ पण लय आले बरं. आणि आता हे झाड लावले भाऊ आपण आपल्या कोठ्यापासून, हे एका वर्षात एवढं झालं तर आता 2 वर्षात केवढं होईल हे तुम्हीच विचार करा बरं का. आणि या आरशात पाहू पाहू आणि येडे चाळे करू करू आपण 20 वर्षाचे होऊन गेलो बरं का. आणि दिवसभर आपण जेवढे हळद नेली तेवढ्या हळदीतले पुंजानी टाकायसाठी आपल्या भाऊला बोलवलं आपण बरं का. आणि आता मी काहून खुश झालो माहिती आहे का, आता आपल्याला पुंजानी टाकायचं काम नाही. ते जाऊ द्या म्हणलं, पण आपलं एक काम राहिलं, आपण.